हाय, कसे आहात सगळे? लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशीचा हा व्लॉग आहे. लक्ष्मीपूजन दिवशी धावपळ इतकी धावपळ इतकी धावपळ की तुम्ही पाहिलीच व्लॉगमध्ये. नसेल कोणी पाहिली तर नक्की माझा लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ बघा. आणि माझ्यासारखीच तुम्हा सगळ्यांचीही अवस्था झाली असणार आहे. पाडव्याच्या दिवशी ना माझं सकाळी खूप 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 बॉडी पेन होत होतं, त्याचमुळं असा हा अवतार आहे. आणि याच अवतारामध्ये मी आहो ना ओवाळले, त्यामुळे मी ते शूट नाही केलेलं.
काल लक्ष्मीपूजन केलेला कलश काढावासा नाही वाटला म्हणून मी तसाच ठेवलाय. हे असं चालतं की नाही चालत माहिती नाही, पण मी मनापासून श्रद्धेनं ठेवलाय, त्यामुळं बाप्पा समजून घेणार आहेत. तर चला पाडव्याची खरेदी करायला निघालोय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
वाजतायत किती? साडेसहा आणि आम्ही निघालो आहोत चिंचवडला चंदूकाका सराफांच्याकडे आणि तिथून पुढे जाणार आहोत हॉटेल संदीप, जे पुनावळेला आहे आणि नॉनव्हेजसाठी खूप फेमस आहे. गावाला आजच्या दिवशी पुरणपोळी असते. खरं तर मीही आज पुरणपोळी बनवणार होते, पण कालच्या कामांमुळे आणि माहिती नाही का आज मला खूप बॉडी पेन झालं, त्यामुळे माझ्याकडून काहीच झालेलं नाही आहे आज. राहुलचं म्हणणं आहे चल पाडवा आहे तर आपण छानशी खरेदीही करू आणि नॉनव्हेज खाऊन येऊ, जे प्रितिशला खायचं होतं. प्रितिश, I think तू येणार नाही आहेस, मग का अजून गेम खेळतोयस? सध्या एक वेगळंच वेड लागले, चेस, सतत चेसचे गेम. आता आवरायचं अजून काय एक्स्ट्रा आवरू मी यामध्ये? आ लाईटा बंद सगळं झालं की मग मी एंडिंगला बाहेर येणार. तू राहा इथेच, फराळ खा, आम्ही जातो. चला आहो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती आज आवाज वाढलाय प्रितिशचा, खुश आहे वाटतं जनाब, आवडीचं खायला भेटणार म्हणून, है ना?
मोरया मोरया.
का रे असं झालायस तू?
प्रितीश, ओपन आहे का बघ का.
निव्वळ भोसल्यांवर गेलायस.
झालं असं होतं की इकडे ना धनत्रयोदशी दिवशी सोनं खरेदी केलं जातं हे मला माहितीच नव्हतं. मला काय वाटलं की पाडव्याच्याच दिवशी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो आणि त्याच दिवशी शॉपिंग करायची असते, म्हणून मग आम्ही हे सारं पेंडिंग ठेवलं. नाहीतर आमचं ऑलरेडी ठरलेलं होतं दोघांचं की डायमंड मंगळसूत्र आपल्याला घ्यायचंच आहे आणि सध्या डायमंडच्या मेकिंग चार्जेसवरती हंड्रेड पर्सेंट ऑफ आहे, तर या संधीचा आपण फायदा घेऊया. बरं, आणि आमच्या दोघांमध्ये सरप्राईज वगैरे असं काहीच नसतं बरं का.
कारण आहोनी घेतलेले सरप्राईज मला न विचारता नाही चालत मला. <laughs> म्हणजे तुम्ही समजू शकता की आम्ही दोघं मिळून सगळं फायनान्शियल प्लॅनिंग करत असतो आणि त्याचमुळं आम्ही एकमेकांच्या विचारांनीच पैसे खर्च करतो. म्हणूनच मग सरप्राईज वगैरे देण्याचा प्रश्न येत नाही ना, असा त्याचा अर्थ होता. तर आणि कोणाला नाही आवडत, आवडतंच सरप्राईज, पण नाही, आमचे फायनान्शियल प्लॅनिंग हे सोबतच असतात दोघांचे. काहीही घ्यायचं असेल तर दोघांच्या विचारांनीच आम्ही घेतो. आणि म्हणूनच असं ठरलं होतं की पाडवा गिफ्टही होईल आणि आपलं हे डायमंड मंगळसूत्र घेणंही होईल आणि डायमंडवरती ऑफही सुरू आहे.
हे एटीन कॅरेटमध्येच आहे, बट रोज गोल्ड आहे.
चला, मंगळसूत्र फायनल झालंय. आहो बिल करतायत तोपर्यंत मी इथे ना खरं तर कानातले पाहायला आले होते, झुमकी टाईप, आणि ते मी फायनलही केले होते एक, पण ते प्रितिशला नाही आवडले. म्हणे बघ मम्मी, तुझ्या केसांमधून ना कानातलं दिसतच नाही आहे आणि तू ना जे हे ब्रेसलेट पाहतीयस ना त्यापैकीच एक हे रिअल डायमंडचं ब्रेसलेट घे.
एक ब्रेसलेट, एक मंगळसूत्र दाखवते मी कोणतं घेतलंय. पण ज्या मी इयरिंग्स पाहिल्या होत्या त्या राहिल्या आहेत घ्यायच्या. ज्या मी तिथे साठ टक्के ऑफ, नाही चाळीस टक्के ऑफ आहे सोन्याला, मेकिंग चार्जेस चाळीस टक्के ऑफ आणि डायमंडला हंड्रेड पर्सेंट ऑफ. तर डायमंडमध्ये जास्त फायदा होत होता म्हणून गोल्डपेक्षा डायमंड प्रेफर केले. त्यामुळे इयरिंग्स मागे ठेवल्या आणि ते ट्रायल करत होते मी, म्हणून मी काढून ठेवले होते.
चंदुकाका सराफ तुमचं स्वागत आहे.
साखरे मॅडम आहेत या, है ना? हां,
आपल्याकडे दोन स्कीम चालू आहे. आता जर केली तर वर्ष वर्षाची चा- सुरुवात होते. पाडवा म्हणजे व्यापारी लोकांची सुरुवात वर्षांनी पाडव्याला असते आणि मार्च महिन्यातले सगळ्यांचं असते.
मोठ्यानं जरा. हां,
आता जर तुम्ही सुरुवात केली तर वर्षभर तुमचे विषा वगैरे सोनं गोल्ड घेतलं जाईल.
मग मी किती रुपये गुंतवायचे कमीत कमी?
कमीत कमी दोन हजार ते जास्तीत जास्त किती लिमिट नाही.
हां, लिमिट किती? मग दर महिन्याला मी गुंतवले तर मला बारा महिन्यांनी काय मिळणार?
तुमचं दोन विषय आहे, तर एकात सोनं बुक होतं आणि एकात अमाऊंट जमा होते. जे अमाऊंट जमा होते ना ती बारा महिन्याची आहे.
ओके.
त्याच्यात तुमचं एक लाख वीस हजार झाले, दहा हजारांनी केले तर त्याच्यात जेवढं सोनं बसेल त्याला झिरो टक्के मेकिंग लागणार. आणि जी दहा महिन्याची आहे ना त्यात प्रत्येक महिन्याच्या रेटप्रमाणे तुमचं सोनं बुक होणार. जे काय सोनं जमा होईल त्याला पन्नास टक्के मेकिंग ऑफ राहणार. प्लस जे ऑफरला आले, आता कसं दिवाळीच्या ऑफरला कसं तुमचं पन्नास आणि हे चाळीस टक्के असं नव्वद टक्के सुद्धा मिळू शकतो.
आता डायमंडला शंभर टक्के आहे आणि सोन्याला चाळीस आहे.
आता डायमंडला शंभर टक्के चाळीस आहे. जर वीशीमध्ये झालं असतं ना तर तुमचं गोल्डला पन्नास टक्के प्लस चाळीस टक्के असं नव्वद टक्के.
नव्वद टक्के ऑफ झालं असतं का मग माझं?
हो दहा हो दहा टक्के तुम्हाला द्यावे लागले असते.
हो का? मग मला तुमचा नंबर द्या.
म्हणजे मी काय करेन, आता मी या महिन्यात नाही करणार, कारण मी आत्ता बराच खर्च केलाय.
चालेल, मी
मी आता दोन दागिने घेतले ना, ब्रेसलेट पण घेतलं आणि हे पण घेतलं, तर आता मी पुढच्या महिन्यात करू शकते किंवा मग एक जानेवारीपासून
हो, दहा महिन्याचे बारा महिन्याचे तुम्ही कुठलीही करू शकता, सोनं बुकिंगची किंवा ह्याची करू शकता.
किंवा माझा नंबर तुम्ही घ्या.
चालेल, Welcome.
Thank you.
Sorry हं मैत्रिणींनो, जे मंगळसूत्र मी फायनल केलं ते तुम्हाला दाखवायचंच राहून गेले, पण मी अगदी व्यवस्थित दाखवेन नंतर. आणि मी जे पेंडंट सिलेक्ट केलं अगदी पाच मिनिटात सिलेक्ट केलं होतं, तर त्याच पेंडंटवरती एका दुसऱ्या लेडीजची नजर गेली होती आणि ती इतकी कासावीस झाली होती की तिला तेच पेंडंट हवं होतं. लिटरली ना तिने माझ्या म्हणजे मला दाखवणारा जो तिथे मार्केटिंगचा ऑफिसर होता त्याच्याकडून ते मागून घेतलं की द्या म्हणे प्लीज, मला त्या मंगळसूत्राचा फोटो घ्यायचा आहे. मी काय केलं होतं, मला जे पेंडंट आवडलं ना त्या पेंडंटला मला आवडलेली चेन मी जोडून घेतली. म्हणजे मी सेपरेट सेपरेट सिलेक्ट केलं होतं. पण खरंच क्यूट असं ना ते पेंडंट आहे डायमंडचं, जास्त मोठंही नाही आहे आणि खूप छोटंही नाही आहे. यानंतर आम्ही हे काय करतोय माहिती आहे, यांच्याकडे ना स्कीम सुरू होती वेगवेगळ्या बक्षिसांची. तर सगळ्यात मोठं बक्षीस आहे two B H K flat. तर बघा आता आम्हाला लवकरच two B H K flat मिळणार आहे बरं का, आणि आम्ही लगेच तुमच्यासोबत ते शेअर करू. आणि स्वामींचं, गणपती बाप्पाचं नाव घेऊन हे सारे जे जे कुपन्स मला मिळालेत ना ते मी या बॉक्समध्ये टाकते आणि लवकरच मला two B H K flat लागलेला आहे बक्षीस म्हणून या कॉलची मी अपेक्षा करते. मी तुम्हाला सांगत असते ना नेहमी की नेहमी पॉझिटिव्ह राहायचं, पॉझिटिव्ह बोलायचं, पॉझिटिव्ह विचार करायचा आणि तसा विश्वास ठेवायचा. म्हटलं मी टाकतेच, पण खूप सारे कुपन्स होते कारण शॉपिंग खूप मोठी झाली हो आजची आमची. तर म्हणून मग आहो आणि प्रितिश या दोघांनाही मी दिलेत Coupons drop करायला.
Hotel Sandeep. Finally आम्ही हॉटेल संदीपला आलोय शोधत शोधत.
रावेत.
रावेतमध्ये आहोत आणि हा रावेत पंपिंग स्टेशन.
तुम्ही काय करताय बाप्पा? टर्न घेतला का नाही मागणं?
घेतला की.
ए आलंय आलंय स्पेशल तांबडा पांढरा पण दिसायला लागला इकडे.
ठीक आहे, मग ही असं फिरत
चला, संदीपचं खूपच फेमस आहे.
रिरूट केलं रे त्यांनी.
आम्ही पुण्यातलं संदीप एकदा ट्राय केलंय, प्रभात रोडचं ना,
प्रभात रोडला नाही,
जी एम
जंगली जी एम रोडला.
जे एम रोड आणि ह्याच्यामध्ये येते
ऍड्रेसच्या नावाने अशी बोंबाबोंब असते माझी.
बालगंधर्वच्या जवळ आहे एवढं.
हा, तर तिथलं केलंय, तिथलं मला खूप आवडलं होतं ते भाकरी आणि रस्सा. आज म्हणूनच पुनावळेच्या संदीपला चाललोय आम्ही शोधत शोधत पहिल्यांदाच. डायमंड घेतलेल्याची पार्टी करायला चाललोय. चलो, अथक प्रयत्नानंतर, चुकीचा मॅप लावल्यानंतर फायनली प्रितिशच्या मॅपवरती आम्ही करेक्ट पद्धतीने संदीपला पोहोचतोय.
केएफसी ला जायचं ना?
वेड लागलं का काय आता तुला? त्या संदीपसाठी तर एवढा अट्टहास केलाय.
गर्दी नाही वाटत आहे. त्या वाटते बाबा. ओ
ही सगळी गर्दी आहे ना ती त्यांचीच असणार आहे. एवढी भूक लागली, एवढी भूक लागली की काय सांगू. एकतरी ना मी सकाळी जेवलेच नाही आज. फराळामुळं जेवण होतच नाहीये, म्हणजे जात नाही. जर का फराळ खाल्ला तर जेवण जात नाही. वा वा वा, चालू आहे, चालत जायचंय बहुतेक. चला, बंद आहे.
अरे यार, या हॉटेल संदीपला कधीही या हो, कधीही वेटिंग हे असतंच. काही मला समजत नाही बाबा, सगळे संदीपलाच काय येतात. या संदीपला तर आम्ही पहिल्यांदा आलोय हं.
हे असेल ते फिल्म.
हॉटेल संदीप फायनली आता खाणार आहोत आम्ही. आणि असं नाहीये की आम्हीच खातोय, सगळी दुनिया आहे नॉनव्हेज खायला आज.
पहिलं वायफाय सांगा भाई.
तुला काय चिकन घ्यायचं?
चिकन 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 हे मला बनवून द्यायला लागलायस ना तू?
तुला?
ओय ओय हिरो,
हा देतोय.
कसं सजवायचं सुरू आहे? जेवण येत नाहीये, काय करायचं?
मग काय करायचं?
आणि वायफाय देईना कोण त्याला.
मग काय?
वेटरला विचारतोय वायफाय आहे का, तो म्हणतो नाहीये. वायफाय शिवाय जगू शकत नाही प्रितिश तू. चेसचा गेम चालू होता त्याचा. ए मला जास्त नको टाकू, जास्त नको टाकू. Thanks, लय सेवा चालली आहे तुझी. हा, बाय the way, मी प्रितिशच्या चॉईसचं ब्रेसलेट घेऊन आले. हा, मी एवढं मोठं घेणार नव्हते, मी छोटं घेत होते.
होय,
तर मला म्हणतोय मम्मी हेच तुझ्या हातात छान दिसते, तू मोठंच घे.
मोठंच घेतलं.
आणि मी क्रेडिट कार्ड मारतो म्हणे. तर पप्पांचं <laughs>
मारला असता, मारला असता. आता नेट नव्हतं, वायफाय दिलं नाही कोणी.
वायफाय नाही दिलं कोणी त्याला. ते बघा कसा हात सळसळतोय, खरं वायफाय नाहीये. आणि विचारायला आम्ही मोबाईल पण नाही घेतला अजून.
हा ना.
<laughs> जेवण आलंय, तीळ लावलेली भाकरी आहे. वाव.
हे बघा माझं लेकरू, किती आवडतं याला चिकन. झालंय सगळं खाऊन तरी आपलं ना उरलं सुरलं सुद्धा पुसून चाटून पुसून खायचं सुरू आहे. आणि आता आमचं डन झालंय की नेहमी इथे यायचं पुनावळ्याच्या संदीपला, ॲटलिस्ट महिन्यातून एकदा तरी यायचंच मम्मी, असा आता हट्ट आहे प्रितीशचा. तर चला आम्ही निघालो होतो इथे ना खाली पान खाण्यासाठी म्हणून थांबलो आणि बरं झालं ना थांबलो. हे बघा जे होतं ते चा चांगल्यासाठी होतं. लिटरली आम्ही पुढे जाऊन परत आलो या पानसाठी आणि इथे आम्हाला ही हर्षा भेटली. हर्षा, तिची जाऊबाई आणि I think तिचे हजबंड होते. खरं तर मी तिथं बोलले नाही की हजबंड आहेत की कोण आहेत, मी आता इथे अंदाजेच सांगते. आणि हर्षा, तू जर का हा व्हिडिओ बघत असशील तर सांग मी बरोबर सांगते की नाही, किंवा जर का काही चुकलं असेल तर करेक्ट कर. पण खूप छान वाटलं, तू इतकी छान ओळख दाखवलीस. मला ती विचारत विचारत आली आणि तीच नाही हं, तिची जाऊबाई, तिचे हजबंड खूप म्हणजे खूप चांगला इंटरेस्ट दाखवत होते ते आणि मला ना सेलिब्रिटी असलेल्याचं फील देत होते. लिटरली त्यांनी आमचे फोटो वगैरे काढले, खूप भारी वाटलं. आणि आता मला असं वाटायला लागलं आहे की आपण खरंच सगळ्याजणी भेटणार आहोत. चला आता मी घरी आली आहे, लिटरली पावणे बारा समथिंग काहीतरी झाले आम्हाला घरी यायला. आणि तुम्हाला माहिती आहे इतक्या लेट नाईटपर्यंत जागलेलं आम्हाला चालत नाही.
पावणे बारा होत आहेत घरी पोहोचायला आणि जे काही मी घेऊन आली आहे ना ते तुम्हाला मी आता उद्याच्या व्लॉगमध्ये फ्रेश अगदी दाखवते. अमृताला I think माझा राणीहार पण पाहायचा होता, त्याचीही डिझाईन मी अगदी व्यवस्थित दाखवते पुन्हा एकदा. आणि आजचा हा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया, कारण आता खूप थकलोय आम्ही. हे बघा, खरं तर लवकर झोपायची सवय आहे. आणि हर्षा भेटली, छान वाटलं पुन्हा एकदा की मी ओळखत नाही पण तुम्ही लोक मला ओळखता. जे लोक ओळखतात आणि मला येऊन भेटून बोलतात मला खरंच छान वाटतं, अगदी मनापासून छान वाटतं. Thank you Harsha. आणि हर्षाची जाऊबाई होती आणि I think ती मिस्टर होते का हर्षाचे? हां, तर त्यांनीही खूप छान इंटरेस्ट दाखवला, खूप मजा आली भेटून. अगदी दोन मिनिटाची भेट होती पण खूप भारी वाटलं. तर चला मग उद्या नक्की दाखवते की मी काय काय घेऊन आली आहे. आणि आजपर्यंतच्या पाडव्याचं, अहो आजपर्यंतचा सगळ्यात मोठा पाडवा होता ना हा, अनएक्सपेक्टेडली खूप मोठा पाडवा होता आजचा माझा. मी कधीच पाडव्याला एवढा खर्च केलेला नाही आहे. आणि जे काही गाडगिळांच्या दुकानामध्ये मी छोटासा एक डायमंड घेऊन दसऱ्याला सुरुवात केली ना, तो खरंच माझ्यासाठी लकी ठरला आहे ना, काय वाटतं तुम्हाला? आणि ती जी तिथे लेडी होती, मी ती बोलली पण होती की तुम्हाला आता खूप सारे डायमंड मिळणार आहेत म्हणून. तर I think so मी त्या गोष्टीवर विश्वास ठेवला होता आणि मीही म्हटलं होतं की हो मला खूप सारे डायमंड मिळणार आहेत. तर चला मग असंच आपण छोट्या छोट्या गोष्टी एन्जॉय करत राहू. खरं तर ही छोटी नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे, एन्जॉय करण्याचीच गोष्ट आहे ही. तर चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. खरं तर मी व्लॉगिंग करणार नव्हते पण व्लॉगिंग झालेलं आहे आणि हे सगळं होतं ना, मग म्हटलं चला आपण करूया. उद्या भेटेन चला पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, love you all.